श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या स्वामी आवड चॅनेलवर मी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आज मी तुम्हाला साक्षी किर्लोस्कर या स्वामी सेवेकरी ताईंचा डोळ्यात पाणी आणणारा अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मला माझा अनुभव सांगावासा वाटतंय, पण थोडी भीती वाटत आहे. मी 13 वर्षापासून स्वामींची भक्त आहे. मला स्वामींचे खूप अनुभव देखील आले आहे. तुमच्या स्वामी आवड चॅनेलवर मला ते सांगावंसं वाटत आहे. मन खूप भरून येते जेव्हा मी तुमच्या चॅनेलवरचे अनुभव ऐकते. स्वामींचा आणि माझा विश्वास तो व्हिडिओ बघून आणखी घट्ट होतो. ताई, माझं खूप चांगले वाईट असे अनुभव आहेत, पण एक अनुभव मी तुम्हा सर्वांना सांगत आहे. मी माझा अनुभव स्वामी समर्थांना त्रिवार वंदन करून सांगायला सुरुवात करते. कुठून सुरुवात करावी काहीच कळत नाहीये. मी एक गरीब घरची मुलगी होते आणि माझे लग्न खूप श्रीमंत घरामध्ये झाले होते. मी कधी देवाला मानले नाही. माझा विश्वास होता देव असतो, पण मनापासून मी कधी देवाला धरले नाही. मी सोमवारचा उपवास करायचे, कारण मला कोणीतरी म्हटले होते की चांगला नवरा मिळतो, त्यामुळे मी सोमवारचे उपवास करायचे. मी अगदी वयाच्या 13 ते 14 वर्षापासूनच उपवास करायचे. स्वामी कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मला केंद्रापर्यंत घेऊन यायचे, पण माझी वेळ आली नव्हती, कारण केंद्रामध्ये जाणंच व्हायचं नाही. माझे लग्न जमले. मी मनापासून त्या लग्नाला तयार नव्हते. तेव्हा मी 10वीला होते, म्हणून काही एवढी समज देखील नव्हती. त्यावेळेस एवढे काही समजत नसायचे. त्यावेळेस मोबाईल, TV काहीच नव्हतं. मला खूप चांगल्या घरून स्थळ आले होते, पण त्यांची अशी मजबुरी होती की त्यांची नवरी लग्नाच्या 2 दिवस आधीच पळून गेली होती आणि सगळी तयारी झाली होती. पाहुणे आले होते, हॉल बुक केला होता, सगळे काही ठरले होते. त्यांना काही सुचत नव्हतं. कोणाच्या तरी ओळखीने त्यांना माझ्या घरचा पत्ता समजला, परिस्थिती समजली.
माझी आई स्वयंपाकाचे लग्नात काम करायची, त्यामुळे त्या बाई माझ्या आईला ओळखत होत्या. त्यांना माहीत होतं की माझ्या आईला 3 मुली आहेत आणि आमच्या घरची परिस्थिती खूप गरीब आहे. त्यांनी आईला समजावून सांगितले. माझी आई तयार नव्हती, पण परिस्थिती आपल्याकडून सर्व काही करून घेते हे मलाही समजत होते. 2 दिवसात कसे लग्न करायचे तेही तयारी न करता मी पूर्णपणे गोंधळून गेले होते. मी खुश देखील होते, कारण आता गरिबी संपणार होती, खाण्याचे प्रॉब्लेम संपणार होते, चांगले कपडे घालायला मिळणार होते असं मला वाटू लागलं होतं. 8-8 दिवस उपाशी झोपावे लागत असे. इतकी परिस्थिती आमच्या घरची वाईट होती. माझे वडील तर नेहमी दारू पिऊन पडलेले असायचे, त्यामुळे मला जरा देवावरती रागच होता. चुकत असेल तर माफ करा. आता लिहिताना देखील माझे हात लटलट कापत आहेत. 2 दिवसात माझे लग्न होते आणि त्या मुलाला मी पाहिले देखील नव्हते. गरीब असल्यामुळे मला तो हक्क नव्हता. तसं मला एकच मुलगा खूप आवडायचा, पण गरिबी स्वप्न बघायचे हक्क देखील आपल्याला देत नाही. माझे लग्न झाले, पण मी आनंदी नव्हते. माझ्यासाठी हे खूप अवघड होते. काहीच मला समजत नव्हते. नियती आपल्याबरोबर कधी कोणता खेळ खेळेल हे सांगता येत नाही. मी 3-4 दिवस झोपेतून उठून बसायचे. असे वाटायचे की जशी माझी आई माझ्या जवळ आहे. विश्वास बसत नव्हता. 2च दिवसात एवढे आयुष्य बदलून गेले होते की माझे मला समजत नव्हते. नवरा बायकोचे नाते काय असते हे मला काहीच माहीत नव्हतं, कारण तेव्हा मी फक्त आणि फक्त 16 वर्षाची होती. त्यावेळेस फक्त आणि फक्त मला गरिबी माहीत होती. त्यावेळेस फक्त 3च गरजा, अन्न, वस्त्र आणि निवारा. सासरी खूप काही वेगळे वातावरण होते. सगळे समज वेगळे, रीतिरिवाज, खाणेपिणे, उठणे अगदी डोक्यावरून जायचे. असे वाटायचे की मला नियतीने वेळ देखील दिला नाही हे सगळं समजून घेण्यासाठी. वेगळी भाषा, सर्व काही वेगळं. खरे सांगू ना तर खूप जीव गुदमरायचा. काहीच समजत नसायचे. मी मराठी समाजाची, सासर जैन समाजाचे. त्यांचं आपलं वेगळेच नियम होते. ते माझ्यासाठी खूप अवघड होते. काहीच समजत नव्हते, त्यामुळे ते चिडायचे. हे सगळे वाईट स्वप्नांसाठी होते. मोठे घर, खूप सारे दागिने, खूप साऱ्या वेगवेगळ्या साड्या, मी हे कधीच पाहिले नव्हते. नोकर चाकर, खाणेपिणे हे तर एका गरीब मुलीला लॉटरी लागल्यासारखे होते.
तरी देखील मी खुश नव्हते. कित्येक दिवस मला त्यातील कोणत्याच गोष्टी समजत नव्हत्या, पण मी बळेच समजावून घेतल्या होत्या. डोक्यावर मोठा मान झाकेल एवढा पदर, घुंगट असायचा. दिवस पूर्ण किचनमध्ये जायचा. माझं मिस्टरांसोबत देखील काहीच बोलणं होत नसे. सासरचे देखील कोणीच समजून घेत नव्हतं. ही कशी लगेच शिकेल, हिला थोडा वेळ लागेल असे त्यांना थोडेही वाटत नव्हते. त्यांना वाटायचे की मी सगळं काही लगेच शिकावं. मला ते जमत नव्हतं. मला खूप रडायला यायचं. बाथरूममध्ये जाऊन मी रडत बसायची. एक दिवस माझे मिस्टर मला म्हणाले, तुला तर काही जमत नसेल तर तू घर सोडून निघून जा. पण मला माझा संसार हवा होता. आता तर मी 7 महिन्यांची प्रेग्नेंट होते. पुन्हा प्रश्न होता की जाणार कुठे? तेव्हा मी देवाला हाक मारली नाही. सासरचे मला माणूस समजत नव्हते, तर मी त्यांच्यासाठी एक गरीब घरातून आणलेली मुलगीच होते. तिचे काहीच अस्तित्व नव्हते. मी कुणाला काहीच सांगू शकत नव्हते. असे कोणी नव्हते की त्या व्यक्तीला मी माझं सर्व काही सांगू शकेल. अक्षरशः कधी कधी जीव द्यावासा वाटत होता, पण माझ्या पोटात तेव्हा मूल होतं याची मला जाणीव व्हायची. मी घरातील सर्व काही काम करायची. मी प्रेग्नेंट असताना देखील मला कुणी समजून घेत नव्हतं. उलट रोजची घरी भांडणं असायची. हिला काही येत नाही, ही काहीच करू शकत नाही असे. मी दुपारी जरा पडले तर अपमान करून मला उठवलं जायचं. मी त्या दिवशी ठरवले होते की मला आता इकडे राहायचेच नाही. काहीच पैसे नव्हते. मी काहीतरी मार्ग शोधू लागले. मी आजारी पडू लागले. विचार करून करून माझी तब्येत पूर्णपणे खराब होऊ लागली. माझ्या मिस्टरांनी मला माझ्या आईला बोलावून घेतले. मला भेटायला माझी आई आणि छोटा भाऊ आला होता. माझ्या आईबरोबरच मी त्या दिवशी निघाली होते. त्या दिवशी मी कोणताच विचार केला नव्हता आणि ते घर सोडून मी निघाले होते. त्या दिवशी माझ्या सासरकडचे माझ्या आईला खूप बोलले होते. माझी आई त्यावर त्यांना म्हणाली होती, माझ्या पोटात जड नाही झाली तर ताटात कशी जड होईल? माझ्या मिस्टरांना समजलं. मला देखील विश्वास नव्हता बसत की ते माझ्याबरोबर येतील. ते देखील माझ्याबरोबर त्या दिवशी आले होते. आईने दोघांना त्या परिस्थितीमध्ये सांभाळले होते. खूप वाईट काळात माझी डिलेवरी झाली होती. मला आठवायची देखील नाही की मी 16 वर्षाची असताना आई झाले होते.
मला काहीच समजत नव्हते. एवढेच काय तर मला बाळ देखील घेता येत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये माझ्या आईने दोघांना या परिस्थितीमध्ये सांभाळले होते. माझे मिस्टर पण गरिबी जगू लागले. त्यांना विश्वास बसत नव्हता की मी इतक्या वाईट परिस्थितीमधून आलेले होते. थोडे दिवस गेले आणि माझ्या सासरचे मला न्यायला आले. तेव्हा माझ्या आईने समजावून सांगितले की मुलीला सासरी एक ना एक दिवस जावंच लागतं. आता तर तुला एक लेकरू आहे, त्याच्यासाठी तरी किमान तुला तुझ्या सासरी जावंच लागेल. आणि मी स्वतःला जबरदस्ती तयार केले आणि सासरी गेले. गेल्या एक वर्षात मी खूप अपमान सहन केला होता. मला ते आठवायला सुद्धा नको वाटते. मी आणि माझ्या मिस्टरांनी ठरवले होते, इथून पुढे आता कोणताच त्रास सहन करायचा नाही, कारण मला माझ्या मिस्टरांना माझ्या सासरचे खूप त्रास देत होते. मग आम्ही पुन्हा माझ्या आईकडे आलो आणि माझ्या आईने मोठ्या मानाने आमचं स्वागत केलं. आम्ही माझ्या आईकडे पुन्हा 6 महिने राहिलो. माझ्या मिस्टरांना एका कंपनीमध्ये काम लागले. त्यांना ते काम जमत नव्हते, पण ते जमवून घेत होते आणि थोडे पैसे मिळाले. बघा, मी एक घर भाड्याने घेतले. त्या घराचे भाडे 1000 रुपये होते. ते देखील आमच्यासाठी खूप होते. पण आईकडे तरी किती दिवस राहणार, कारण माझ्या आईची परिस्थिती खूप गरिबीची होती. काम मिळाले तरच खायला मिळायचे. तरीही आईने आमच्या कधीही कंटाळा केला नव्हता. आम्ही आमच्या भाड्याच्या घरी राहायला आलो तेव्हा आमच्याकडे काहीच पैसे देखील नव्हते. साधी घरात जेवण करायला भांडी देखील नव्हती. हळूहळू आम्ही भांडी विकत घेतली. ती भांडी विकत घ्यायला देखील आमच्याकडे पैसे नव्हते. पण यांच्या एका मित्राने 15,000 रुपये दिले होते. त्यावरच आम्ही पूर्ण संसार थाटला. पण संघर्ष कमी झाला नव्हता. अजून खूप संघर्ष करायचा होता. त्यांना कंपनीमध्ये खूप त्रास व्हायला लागला. हात सुजायचे, खूप दुखायचे. ते अक्षरशः माझ्याजवळ रडायचे आणि म्हणायचे, मला हे काम होत नाहीये. आम्ही ज्या घरात भाड्याने राहत होतो त्या घरमालकीन देखील खूप खडूस होत्या. म्हणतात ना, प्रत्येक पोस्टरमागे काही ना काही लपलेले असते. त्या स्वामींच्या केंद्रात दर गुरुवारी जात असत आणि मला स्वामींचा महिमा सांगत असत. तरी देखील मी त्यांचं बोलणं मनावर घ्यायचे नाही. मला परिस्थिती खूप वाईट वाटायची. त्या मला म्हणायच्या की माझ्याबरोबर भाजी विकायला चल, पण मला ते विचित्र वाटायचं. मी आणि रोडवर भाजी कशी विकणार असा प्रश्न मला पडायचा.
काही समजत नसायचं. कसं आणायचं, कसं विकायचं आणि हे सर्व मला जमेल का? मनामध्ये खूप सारे प्रश्न होते. भाजी कशी विकायची, कशी आणायची असं मला काहीच ज्ञान नव्हतं. पण माझ्या नवऱ्याची हाल आणि माझं छोटंसं बाळ यांच्याकडे पाहून मला वाटलं की हे काम आपण न लाज बाळगता केलं पाहिजे. आणि मेन म्हणजे माझ्या बाजूला खेळत असलेल्या माझ्या लहान छोट्या मुलीकडे बघून मी भाजी विकायला तयार झाली. भाजी विकायला गेले तर माझ्या बाळाला कुठे ठेवणार? तरीही सगळा विचार करून मी भाजी विकायला तयार झाले. मिस्टर घरी होते, त्यांना काही काम जमत नव्हते. मी पहाटे त्यांच्याबरोबर भाजी आणायला जायचे. माझी छोटी मुलगी मी आजीजवळ सोडायची. ती खूप रडायची, तरीही मी जायचे आणि संध्याकाळी 4 वाजता मी भाजी विकायला बसायचे. मला खूप वाईट वाटायचे. मी मनात खूप रडायचे. रस्त्यावर भाजी विकणे मला अपमानास्पद वाटायचे. त्या वयात मला काही समज नव्हती. कशाची लाज असते, कशाची लाज नसते हे काहीच समजत नव्हते. पण भूक आणि उद्याची चिंता होती. येता जाता काही लोक खूप घाणेरड्या नजरेने बघायचे आणि माझे मन अजून खचून जायचे. काहीच अनुभव नव्हता. कितीला आणायचे, कितीला विकायचे. म्हणून म्हणतात ना, आपल्याला अनुभव नाही तर त्या गोष्टी करू नये. माझ्याकडून कधीकधी भाजी विकली जायची तर कधीकधी सर्व माल तसाच पडून राहायचा. मला हे देखील काम नीट जमत नसायचे. थोडेफार पैसे होते ते देखील संपायला लागले होते. मला खूप रडायला यायचं आणि मी त्या मावशीजवळ जाऊन रडत बसायचे. त्या मला नेहमी म्हणायच्या, तू एकदा, फक्त एकदा स्वामींच्या केंद्रात जा. मी म्हणायचे, त्याने काय होणार आहे? देवाने लहानपणापासूनच माझ्या आयुष्यात वनवास चालू ठेवला आहे. माझ्या आयुष्याची परवड चालवली आहे. तो आता काहीच करू शकणार नाही. मी 5 वर्षांची होती तेव्हा माझ्या आईने शिक्षण व्हावे म्हणून हॉस्टेलमध्ये टाकले होते. मी त्या दिवशी पूर्णपणे खचून गेले होते. तरीही स्वामींकडे माझे पाय ओढले गेले नाहीत. माझे मिस्टर अक्षरशः रोडवर टोप्या विकू लागले होते. मग माझ्या मनात एक दिवस विचार आला की आपण फक्त एकदा तरी केंद्रात जाऊन यावे. मी मावशीला प्रश्न विचारला, मी कधीच कोणाचे वाईट केले नाही, तरीही माझ्या आयुष्यात एवढे दुःख का आहे? त्यावर त्या मला म्हणाल्या, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुला स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतील. तिथे प्रत्येक रविवारी सकाळी 10 वाजता प्रश्न उत्तरं घेतली जातात. आणि आम्ही दोघी त्या दिवशी एका कागदावर प्रश्न लिहून केंद्रामध्ये गेलो होतो.
तिथे आम्हाला स्वामींची सेवा करायला सांगितली, पण त्या अगोदरच तुम्ही नाशिक त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली पूजा करा म्हणून सांगितले. आमच्याकडे एवढे पैसे देखील नव्हते, पण तेथून आम्हाला सांगण्यात आले होते की केंद्रातून जर गेला तर खूप कमी पैसे लागतील. आम्ही घरी येऊन विचार करू लागलो. माझा विश्वास नव्हता, पण मी काहीतरी समाधान मिळावे म्हणून मी तयार झाले. माझे कानातले गहाण ठेवून आम्ही नाशिकला गेलो होतो. तिथे 4 दिवसांची पूजा केली, तरी देखील माझा विश्वास बसत नव्हता. 4 दिवस झाल्यावर सूतक संपल्यावर त्यांनी स्वामींच्या आरतीला यायला सांगितले. गुरुपीठ खूपच छान आहे. स्वामींचे सुंदर तिकडे प्रतिमा आहे. खूपच सुंदर असे मंदिर होते. तिथून बाहेर येऊच नये असे वाटत होते. आरती संपली. आदल्या दिवशी तिथल्या गुरुजींनी आम्हाला गुरुचरित्र ग्रंथाबद्दल सांगितले होते. मी तिथे गुरुचरित्र ग्रंथ पाहिला आणि मला तो घ्यावासा वाटला. तिथल्या गुरूंनी खूप छान पद्धतीने पूजा करून घेतली होती. कमीत कमी पैशांमध्ये आमचं काम झालं होतं. तेथील गुरूंनी खूप छान पद्धतीने आमची सोय केली होती. त्या गुरूंचे नाव आठवत नाही, कदाचित देशमुख गुरुजी असावे. त्या दिवशी मला स्वामीबद्दल थोडा विश्वास जाणवत होता. मी त्या दिवशी गुरुचरित्र ग्रंथ नकळतपणे घेतला होता. जसं काही ही गोष्ट स्वामींनीच माझ्याकडून करून घेतली होती. त्या विश्वासावर मी निघाले. घरी आल्यावर थोड्याच दिवसात दिवाळी जवळ आली होती. आम्ही नव्याने सुरुवात करायचे ठरवले होते. माझ्या मिस्टरांनी थोड्या पैशांचे फटाके विकत आणले होते आणि ते खुश देखील होते. त्यांना आता जाणवत होते की आपल्याकडे काहीतरी पैसे येतील आणि ते लगबगीने कामाला लागले होते. पण हा आनंद काही वेळापुरताच होता. आमचे कर्म, बाकी काही नाही. त्या दिवशी खूप असा पाऊस पडला आणि आमचे सर्व फटाके भिजून गेले. 23,000चा माल सगळा ओला झाला होता. काही समजायच्या आतच पाऊस पडला आणि सगळे फटाके भिजून गेले. त्या दिवशी आम्ही काहीच जेवण केलं नाही. अक्षरशः दोघे रडत होतो, कारण आमच्याकडे सर्व पैसे संपले होते आणि ते सोनं मोडून आणले होते. आता काय करायचे हा आमच्यासमोर प्रश्न होता. दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर पुन्हा नव्याने केळी घेऊन विकण्यासाठी आणले होते. केळ्यांचे देखील असेच झाले. काही माहिती नसल्यामुळे ती केळी जरा जास्तच विकली गेली. त्या दिवशी भाऊबीज होती, त्यामुळे केळ्यांची खूप दुकाने लागली होती. दुसऱ्याच दिवशी केळी खराब होतील म्हणून आम्ही ती केळी वाया जाऊ नये म्हणून आमच्या बाजूवाल्यांना वाटून टाकले. आता पुन्हा तोच प्रश्न की आता करायचे तरी काय?
मग मी गुरुचरित्र आणलेले वाचायचे ठरवले आणि शुक्रवारपासून मी पहिल्यांदा आणि खूप मनापासून सकाळी 3 वाजता उठून गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. पहिल्यांदा मी गुरुचरित्र वाचले होते अगदी मनापासून. त्या दिवशी मी स्वामींना मनापासून हात जोडून प्रार्थना केली होती की माझ्या मिस्टरांना कुठेतरी काम लागू दे. त्या दिवशी स्वामींना माझे मिस्टर हात जोडून जॉब शोधायला निघाले आणि दुपारपर्यंत ते घरी आले आणि म्हणाले, एका मोबाईलच्या शॉपमध्ये त्यांना काम लागलं आहे, पण पेमेंट खूप कमी आहे आणि मेन म्हणजे लोक सांगत आहेत की तुम्ही तिकडे नोकरी करू नका, कारण ते शेठ खूप खडूस आहेत, कोणीही त्यांच्याकडे येत नाही. तरी देखील काय करावे हे समजत नव्हते. तरीही माझ्या मिस्टरांनी तिकडे काम करायचे ठरवले होते. मी देखील त्यांना काहीच बोलले नाही. पुढे ते म्हणाले, साक्षी तुला माहीत आहे का, त्यांच्या दुकानामध्ये मला नोकरी मिळाली ना, त्या दुकानात स्वामींचा खूप मोठा फोटो आहे. ते पाहून मला खूप आनंद झाला. हे ऐकूनच माझा थोडा गोंधळ उडाला आणि मी समजून गेले हे सर्व घडवून आणले आहे. तिथे माझ्या मिस्टरांनी 4 वर्ष काम केलं. खूप कमी पगार होता. तुम्हाला सांगायचं म्हणजे मला आजही विश्वास बसत नाही की स्वामींनी कधीच आम्हाला पीठ आणि मीठ कमी पडू दिलं नाही. कुणाला जर आम्ही पगार सांगितला तर लोक विश्वास ठेवायचे नाही. म्हणायचे 10,000मध्ये आमचं काहीच भागत नाही, तर तुमचं 3,000मध्ये कसं काय भागतं? हे सर्व शक्यच नाही. कुणालाच विश्वास पटायचा नाही. त्यांना हे माहीत नव्हतं ही स्वामींचा हात आमच्या डोक्यावर आहे. माझे स्वामींवरची श्रद्धा इतकी फेमस झाली होती की मला सगळ्या आजूबाजूला स्वामी भक्त म्हणून बोलवायला लागले. हे सर्व ऐकून मला खूप आनंद व्हायचा. स्वामींच्या नावाने मला ओळखलं जात होतं. मला सर्व स्वामी भक्त म्हणून हाक मारायचे. तेव्हा मला VIP असल्यासारखे वाटायचे. आमच्या परिसरामध्ये माझी स्वामी सेवा बघून कित्येक स्त्रिया स्वामी सेवा करायला लागल्या होत्या. माझे गुरुचरित्राचे पारायण संपल्यानंतर मी सत्यनारायण पूजा ठेवली होती. त्या दिवशी माझ्या मिस्टरांचे शेठ आणि त्यांची बायको दर्शनाला आली होती. माझ्या मिस्टरांनी मला सांगितले की माझे शेठ मोठे शोरूम खोलणार आहे. तेव्हा मला ते म्हणाले आहेत की तू माझं हे दुकान सांभाळ, हे फर्निचरचे दुकान आता तुझ्या जवळच राहू दे, माझे पैसे तू मला नंतर दे, फर्निचर वापर आणि मालाचे पैसे जसे तुझ्याकडे येतील तसं मला देत जा. खरं सांगायचं झालं तर हा खूप मोठा चमत्कार होता आमच्यासाठी, कारण तिथं नोकर म्हणून काम करणारे आता त्या दुकानाचे मालक होणार होते. स्वामींचा आधीपासूनच लावलेला दुकानातील फोटो जणू काही आमची वाटच पाहत होता.
हे ऐकून तुम्हाला जास्त काही वाटणार नाही, पण त्यावेळेस हे सर्व अनुभव पाहून माझा कंठ दाटून आला होता. आजही तो दिवस माझ्या डोळ्यासमोर आला. माझा हा पहिला अनुभव होता. असे कित्येक अनुभव मला आलेले आहेत. खरं सांगायचं झालं किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर भाजीपाला, टोप्या, फटाके, केळी, नोकरी, मोबाईलचे दुकान आणि होलसेल आणि एका भाजीपासून सुरुवात करणारे आम्ही आज आमचे चांदी आणि सोन्याचे दुकान आहे. फक्त आणि फक्त हे स्वामी समर्थांचे देणं आहे. हे सगळं मी ठरवलं सुद्धा नव्हतं. मी स्वप्न देखील असं पाहिलं नव्हतं. खरं तर स्वामींनी मला भरभरून दिलं आहे. हे सगळं माझ्या भाग्यात सुद्धा नसेल ते स्वामींनी घडवून आणलं होतं. खरं सांगू का तर एवढी काही सेवा मी कधीच केली नव्हती, तरी देखील मला स्वामींनी हे भरभरून दिलं होतं. स्वामींचे खूप मोठे मोठे अनुभव मला आले आहेत. मी स्वतःला खूप नशीबवान समजते, कारण स्वामींची सेवा करण्याचे पुण्य माझ्या पदरी पडले. माझ्या आयुष्यात असे चांगले आणि वाईट अनुभव आहेत, ते नक्कीच मी तुम्हाला सांगणार देखील आहे. मित्रांनो, देव दुःख देतो कारण आपण मजबूत व्हावे, आपण खंबीर व्हावे, यासाठी स्वामींनी मला लढायला शिकवलं. स्वामींनी स्वतः स्वामींची गाठ घालून दिली. म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवाला देव पण येत नाही, तसेच माणसाचे देखील आहे. आयुष्यात दुःख बघितल्याशिवाय सुख येत नाही. माझ्या आयुष्यात सर्व काही अशक्य असताना स्वामींनी शक्य केलं होतं. माझे आई वडील, बंधू, सखा, नातेगोते, मित्र, मैत्रिणी सर्व काही माझी स्वामी माऊली आहेत, आणखी कोणीच नाही. फक्त मला आता एकच बोलावंसं वाटतं, माझ्या डोळ्यावरून स्वामींनी त्यांचा हात कधीच काढू नये. सॉरी, माझ्या डोक्यावरून स्वामींनी त्यांचा हात कधीच काढू नये, ही स्वामी तुमच्या चरणी प्रार्थना. माझा हा अनुभव 10 वर्षांपूर्वीचा आहे. असे मला खूप अनुभव देखील आले आहे. आज मला खूप आनंद होतोय माझा अनुभव सांगून. मी आजही मी मागे वळून पाहिलं तर असं वाटतं, जर माझ्या आयुष्यात स्वामी नसते तर माझं आयुष्य अधुरं असतं. स्वामींनी माझ्या आयुष्यात रंग भरले. आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त स्वामींमुळेच. स्वामींच्या भक्तीविना मी अधुरी आहे. स्वामींचे माझ्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. माझ्या आयुष्यातील स्वामींची जागा या जगामध्ये कोणीच घेऊ शकत नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला साक्षीताईंचा अनुभव कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
तुमचा अनुभव खरंच आमच्यासाठी खूप प्रेरणादायी होता. कधी कधी आपल्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात, आपल्याला वाटू लागतं की आपण आता काहीच करू शकत नाही, आपण आता हरलो आहोत. तर अशा वेळी आपण हार मानायची नाही. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.